नमस्कार सर्वांना, आज आपण Deepa's Kitchenमध्ये चमचमीत असा अंडा तवा मसाला बनवतोय. बनवायला सुद्धा अगदी सोपा आहे आणि खायला म्हणाल तर एकदम भारी लागतो. बॅचलर सुद्धा बनवतील इतकी सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक जरूर करा. चला करूया एकदम चमचमीत असा अंडा तवा मसाला. त्यासाठी लागणारा मसाला बनवूयात. त्यासाठी मी ते एक मोठा पिकलेला एक टोमॅटो घेतलेला आहे. तसेच एक वाटी मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर इथे अर्धा इंच आल्याचे काप घेतलेले आहेत. तसेच 10 ते 12 मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी पुदिना चांगला वाळवून स्टोअर केला होता, त्यातील काही पानं घेतलेली आहेत, ती परत एकदा आपण स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता व्यवस्थित अशी याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. त्यासाठी मी ते एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण हे सर्व जिन्नस घालूयात. तर आज आपण भरपूर सारी इथं कोथिंबीर सुद्धा घातलेली आहे, त्यामुळे याचं हे जे वाटण जे आहे ते अगदी मस्त असं बनलं जातं. त्यामुळे अंडा तवा मसाला एकदम टेस्टी असा बनला जातो. विशेष म्हणजे आपण यामध्ये काही पुदिन्याची पानं सुद्धा घालणार आहोत, त्यामुळे अंडा तवा मसाला याला एक छान असा फ्लेवर येतो आणि तो एकदम मस्त असा बनला जातो. इथे हे आपलं वाटण मिक्सरमधून आपण बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी उकडलेली 5 अंडी त्याचे असे अर्धे अर्धे काप करून घेतलेले आहेत. आता आपण यानंतर ही अंडी या एका पॅनमध्ये थोडीशी फ्राय करून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवला आहे. पॅन हलकासा गरम झाला की त्यामध्ये साधारणतः एक 2 चमचे इतकं तेल घातलेलं आहे. तेल आपण पॅनमध्ये अगदी व्यवस्थित असं पसरून घेतलेलं आहे. पॅन हलकासा गरम झाला की त्यामध्ये आपण ही अर्धे अर्धे असे काप केलेली हे अंडी ठेवायचे आहेत. तर आता आपण दोन्ही बाजूने याला एक एक मिनिटासाठी चांगले व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहोत. तर वरून थोडंसं आपण यावरती मीठ घालूयात. त्यानंतर थोडंसं यावरती आपण हळद सुद्धा घालायची आहे. तसेच हळद घातल्यानंतर आपण यावरती थोडीशी लाल मिरची पावडर सुद्धा घालूयात आणि मस्त अशी दोन्ही बाजूनी ही अंडी आपण व्यवस्थित अशी फ्राय करून घेऊयात. तर इथं तुम्ही बघू शकता ही अंडी फ्राय केल्यानंतर खूप छान अशी लागतात. तुम्ही ही अंडी अशी सुद्धा खाऊ शकता, परंतु आज आपण इथे अंडा तवा मसाला बनवणार आहोत. तर अगदी एका बाजूने आपण ही 1 मिनिटाकरता ही अंडी आपण फ्राय करून घेतलेली आहेत. आता आपण याला असं पलटी करून घेऊयात. अगदी याच पद्धतीने ही सर्व अंडी आपण अशी पलटी करून घेतलेली आहेत आणि आता ह्या दुसऱ्या बाजूने सुद्धा त्याला आपण अगदी व्यवस्थित असं त्याला तेलामध्ये असं परतून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता अंडी आपली दोन्ही बाजूने अगदी व्यवस्थित अशी परतली गेलेली आहेत. आता आपण एका डिशमध्ये याला काढून घेऊयात. तोपर्यंत इकडे मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर आज आपण अंडा तवा मसाला बनवतोय, परंतु माझ्याकडे पॅन छोटासा आहे त्यामुळे मसाला त्यामध्ये बसणार नाही, त्यामुळे मी इथे कढईच ठेवलेली आहे. इथं शक्यतो अंडा तवा मसाला हा तव्यामध्ये बनवला जातो. तर आता आपण इथे तेल गरम झालं की एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे.
हा कांदा आपण अगदी लालसर रंगावरती चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही बघू शकता कांदा अगदी मऊसूत असा आपण याला शिजवून घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित परतला गेला की यामध्ये आपण तयार करून घेतलेलं हे वाटण घालायचं आहे. तर यामध्ये आपण कोथिंबीर, पुदिना तसेच हिरवी मिरची घातल्यामुळे हे वाटण थोडंसं हिरव्या कलरचं किंवा थोडंसं काळपट झालेलं आहे. परंतु आपण याला असंच थोडंसं तेलामध्ये परतून घेतलं की एक काही मिनिटामध्येच तुम्ही इथं बघू शकता याचा कलर थोडासा बदललेला आहे. अगदी थोडंसं लालसर असं हे आता दिसत आहे. त्याला आपण व्यवस्थित परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये काही आपण सुके मसाले घालूयात. तर सुरुवातीला इथे मी पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण अंडी फ्राय करत असताना सुद्धा मीठ लावलं आहे, त्यामुळे बेतानच इथं मीठ घालायचं. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा इतकी धने पावडर घातलेली आहे, घरगुती धने पावडर आहे. तसेच इथं पाव चमचा मी हा घरगुतीच आपला गरम मसाला घातलेला आहे. तसेच इथे 1 चमचा इतकी लाल मिरची पावडर घालायची आहे. आता हे सर्व मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घेऊयात. त्यानंतर मसाले करपू नयेत यासाठी ज्या पॅनमध्ये आपण अंडी फ्राय करून घेतले होते त्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ते पाणी या मसाल्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपण अगदी 1-2 मिनिटाकरता हे मसाले व्यवस्थित असे आपण शिजवून घेऊयात. तर इथं तुम्ही बघू शकता मसाले आपले अगदी व्यवस्थित असे चांगले परतले गेलेले आहेत आणि याला मस्त असं तेल सुद्धा आता सुटलेलं आहे. थोडंसं आपण एकदा परत त्याला हलवून घेऊयात. त्यानंतर इथे आपण फ्राय करून घेतलेली अंडी घालायची आहेत. तर आता ही अंडी यामध्ये घातल्यानंतर याला व्यवस्थित असं हलक्या हाताने थोडंसं आपण हलवून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि याला थोडंसं आपण असं परतून घेऊयात. तर इथं आज आपण अंडा तवा मसाला बनवतोय, अगदी झटपट बनला जातो आणि मस्त अशी याची टेस्ट सुद्धा लागते. तुम्ही जर तुम्हाला असं अंड्याचा काही वेगळा असा प्रकार करायचा असेल तर हा अंडा तवा मसाला तुम्ही बनवू शकता. थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि याला थोडंसं आपण हलवून घेतलेलं आहे. आता 1-2 मिनिटाकरता त्याला आपण असंच शिजत ठेवूयात. 1-2 मिनिटानंतर तुम्ही ते बघू शकता छान असं तेल सुद्धा सुटलेलं आहे आणि इथे हा आपला अंडा तवा मसाला बनवून तयार झालेला आहे. अगदी झटपट बनला जातो. तुम्ही इथं बघू शकता एकदम मस्त असा मसाला हा तयार झालेला आहे. आता आपण सर्व करूयात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हा मस्त एकदम चमचमीत असा अंडा तवा मसाला करून बघा. यासोबत तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही लिंबू सुद्धा घेऊ शकता आणि मस्त अशी रोटी किंवा फुलकेसोबत तुम्ही हा अंडा तवा मसाला खाऊ शकता, एकदम भारी लागतो. किंवा भातासोबत सुद्धा तुम्ही आवडत असल्यास याचा आस्वाद घेऊ शकता. तर ही रेसिपी अगदी सोपी आहे, तुम्ही सहजपणे करू सुद्धा शकता. रेसिपी आवडली असेल तर न विसरता Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक सुद्धा करा, कारण तुम्हाला अशाच साध्या सोप्या अगदी झटपट होणारा एकदम चमचमीत झणझणीत आणि टेस्टी अशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.